ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम.
आज आपल्या सर्वांसाठी, देशवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे. युनोच्या जागतिक वारसा वारसा स्थळामध्ये आपले छत्रपती शिवरायांचे बारा किल्ल्यांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. हा आनंद उत्सव सोहळा म्हणून आज भारतीय जनता पार्टी सातारा शहर आणि सातारा जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी हार अर्पण करून आनंद उत्सव आता थोड्या वेळामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जिलेबीचं वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जे प्रत्येकाचा ऊर भरून येईल अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये आहे. छत्रपतींच्या शौर्याचं प्रतीक असलेले जे किल्ले आहेत, जागतिक वारसा वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही. छत्रपती उदयन महाराज असतील, छत्रपती शिवेंद्र सिंहराजे असतील आणि जिल्ह्यातील तमाम सगळ्या लोकांनी या ठिकाणी हा आनंद उत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातोय. पालकमंत्री महोदयांचं सुद्धा या ठिकाणी सकाळी उत्सव साजरा करण्यात आला. त्याच पद्धतीनं आता नगरपालिकेमध्ये चालू आहे. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सगळे आमच्या महिला भगिनी असतील, सगळे अविनाश खर्शीकर आणि वैशालीताई टंगसाळे हे शहराचे दोघं प्रमुख आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळे इथं एकत्र जमलो आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या सर्व या ठिकाणी जिलेबीचं वाटप करण्यात येणार आहे. आपणही या ठिकाणी आला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
शिवाजी
भारत माता की जय. वंदे मातरम. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपल्या आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा गड किल्ले हे आज युनेस्कोने अ, जागतिक वारसा स्थळामध्ये घेतलेले आहेत. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहे आणि त्याबरोबर आम्ही युनेस्को बरोबरच केंद्र शासन आणि राज्य शासन यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि युनेस्कोचे सुद्धा आभार व्यक्त करतो. भारत माता की जय.
नमस्कार. आज अ, जागतिक स्तरावर युनेस्कोने आपल्या अ, राज्याचे शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोने राजकीय अ, शा- दर्जा दिल्याबद्दल आम्ही आज बी जे पीच्या सर्व पदाधिकारी अ, शिवतीर्थावर मिळून आनंद जल्लोष करत आहोत. सर्वांना जिलेबी वाटून आम्ही हा आनंद जल्लोष साजरा केला आहे आणि त्याबद्दल आम्ही राज्य शासन आणि केंद्र शासनाचे आभार पण व्यक्त करत आहोत.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
मी वैशाली टंगसाळे. आज आम्ही दोन्ही बूथ अध्यक्ष अ, अविनाश करशीकर आणि वैशाली टंगसाळे, मी आम्ही अ, सगळ्यांनी मिळून आज इथे पोई नाक्यावर आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आम्ही जिलेबी वाटून हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. अ, शिवाजी महाराज की भारत माता की मातरम.
जय, जय, वंदे भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.